गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि आज तो दिवस आलेला आहे. 3 दिवस मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे होम आहे आणि उद्या दुसऱ्या दिवशी पादुका शिर्डीवरनं येणार आहेत. तर मी आणि माझा नवरा आजपासून आम्ही होमावर बसणार आहोत. होमावर बसणार म्हणजे होमाच्या पूजेला पूजा करणार आहोत. आणि आजच्या दिवसभराचं रुटीन जे काय असेल तुमच्याबरोबर मी शेअर करेन. आणि जेवढा व्हिडिओ काढता येईल तेवढा काढता येणार, कारण का मला जर कोण दिसलं व्हिडिओ करायला ये असं मी सांगितलं तर तेव्हा होईल व्हिडिओ. तर आता खूप उशीर झालेला आहे आणि हा मी मेहंदी काढली. सो काल कीर्तन होतं, कीर्तनाचा व्हिडिओ बघितला तर तुम्ही. आणि आता हा व्हिडिओ कधी येईल मला माहिती नाही, पण येईलच. जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर व्हिडिओ टाकण्याचा मी प्रयत्न करेन. सो चला आता मी निघते, माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. आणि आता मंदिरात आलेली आहे आणि सगळी पूजेच्या विधी चालू झाल्या नाही आहेत, मांडणी करतायत तिथे, तुम्हाला दाखवते. आज बाबांना मस्तपैकी शॉल नेसवले, तुम्हाला दाखवते, थांबा. ओम साईराम. छान केलंय बघा. हे रात्री सगळे फुलांचं डेकोरेशन सजावट केलेली होती असे बघा. छान वाटतंय ना. आणि या साईडला एका साईडला इथे पूजेची मांडणी करतायत, सगळे महाराज आलेले आहेत. हे बघा. सगळी अशी मांडणी केलेली आहे. मी आता दाखवते तुम्हाला, कारण नंतर मग पूजेला बसल्यावर हे मांडणी दाखवता येणार नाही, त्यामुळे एवढी सगळी पूजा. आणि हा 1 तारखेला होम जो असतो आमचा पालखीच्या दिवशी, त्यासाठी हे असं बनवलेलं आहे होमासाठी. आणि हा आमच्या बाबांचा फोटो असं आहे सगळं. तर चला.
ताटामध्ये हळद, कुंकू, अक्षत आहे.
पाठीमागे बसलेले यजमान लक्ष असावं. प्रत्येकांना आपल्या आसनावरून निमंत्रण द्यायचं आहे. प्रत्येकाच्या नामस्मरणाला नमस्कार करायचा आहे. त्यांना सांगायचं, या कार्यस्थळी तुम्ही उपस्थित राहून हे कार्य आमचं निर्विघ्नतेने पार पडू द्या अशी प्रार्थना करावी. ओम श्रीमन्महागणाधिपतये नमः. ओम उमामहेश्वराभ्यां नमः. ओम शशिपुरंदराभ्यां नमः. ओम इष्टदेवताभ्यो नमः. ओम ग्रामदेवताभ्यो नमः. ओम वास्तुदेवताभ्यो नमः.
नारायणाभ्यां नमो नमः.
शिर्डी निवासी श्री साईनाथाय नमः. मातृदेवो भव. पूजेचं ताट आहे. स्त्रियांनी फूल घ्यायचं आहे, हळदी कुंकवामध्ये बुडवायचं आहे आणि पुरुषांच्या हातामध्ये ठेवायचं आहे. आपल्या पूजेच्या ताटामध्ये कॉईन आहेत का? एक एक कॉईन ठेवायचा आहे. इकडे पण पास करा. हातामध्ये, पुरुषांनी हातामध्ये पाणी, त्यामध्ये गंधाक्षत पुष्प आणि कॉईन. सुपारी आहे का आपल्या जवळ ताटात? अद्य ब्राह्मणो द्वितीय परार्धे विष्णुपदे श्रीक्षेत्रद्वाराः कल्पे वैवस्वतमन्वन्तरट्टाय.
वास्तुमण्डलाद्या वाहि ब्रह्माद्या वास्तुमण्डलदेवताः प्रियन्तां नमः।
सर्व यजमानांना 2 मिनिटं वर्णीला बोलवून घ्या. योगेश गुरुजी. चालेल, मग आता फक्त भावाला पाठवतो, सुरुवात करून द्यायला सांग. बरोबर बरोबर. अगदी अगदी बरोबर. हा, संध्याकाळी संध्याकाळी मग मी इकडून कार्यक्रम.
ॐ भूर्भुवः स्वाहा गजाननाय नमः। ॐ सिंहमुखे नमः। ॐ गजास्याय नमः। नमः। ॐ नमः। नमः।
हाते जोडा हिरवा भांगी लाल सिंदूर, हाते जोडा हिरवा भांगी. हे जय भवानी माझ्या कुलस्वामी माता देवी झाली माझ्या
थकले तर पुढची जोडी बसवा लागेल.
अजिबात दाबू नको तू.
जोडी थांबायचं नाही एवढं लवकर.
मी बसते आणि हा घेते का बघू. फुल जोरात.
तुझी आपली संस्कार.
ओम अजराय नमः.
आवाहयामि स्थापयामि.
व्यापकाय नमः. ओम इंद्रचौराय नमः.
आवाहयामि स्थापयामि. इंद्रमूर्ते नमः.
आवाहयामि स्थापयामि.
मोक्षाय नमः. पुष्पाय नमः. वरुणाय नमः. वसुदाय नमः.
स्थापयामि.
नमः.
आवाहयामि स्थापयामि. आवाहयामि स्थापयामि.
एकटाउष्ट्राय नमः.
आवाहयामि स्थापयामि.
ऐरावताय नमः.
आवाहयामि स्थापयामि.
गोपते नमः.
आवाहयामि स्थापयामि.
पंचकाय नमः.
आवाहयामि स्थापयामि.
वीराय नमः.
आवाहयामि स्थापयामि.
ईशाय नमः.
आवाहयामि स्थापयामि.
वलयाय नमः.
आवाहयामि.
कंठाय नमः। नमः।
आवायामि स्थापयामि।
वाहनाय नमः।
आवायामि स्थापयामि।
अनलाय नमः।
आवायामि स्थापयामि।
मुकुन्दाय नमः।
आवायामि स्थापयामि।
नमः।
आवायामि स्थापयामि।
अवमानाय नमः।
आवायामि स्थापयामि।
अवमानाय नमः।
आवायामि स्थापयामि।
श्री भैरव के चरणों में बार बार वंदना। चरणों में बार बार वंदना। पंकजं व्यालयन्नसूत्रबिन्दुशेखरं कृपाकरं नारदादिवन्दितं दिगम्बरा काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे। काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे। बार बार वंदना, बार बार वंदना। श्री भैरव के चरणों में बार बार वंदना। भैरव के चरणों में बार बार वंदना।
कोटि भास्करं
नमः।
आवायामि।
नमः।
आवायामि।
नमः।
आवायामि।
नमः।
मंत्रपुष्पाञ्जलिं गृहीत्वा भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः।
महिदेव।
यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्र वरुणा
सर्वदेवैः वेदैः।
त्यांचं झालंय, दुसरे घ्या. तुम्ही आता तुम्ही बाकी आहे.
आम्ही
महाभैरवाय नमः।
स्थापयामि।
विष्णु भैरवाय नमः।
अभयं स्थापयामि।
बटुकनाथ भैरवाय नमः।
अभयं स्थापयामि।
भूतनाथ भैरवाय नमः।
अभयं स्थापयामि।
ओम वेताल रजसा वर्तमानो निवेश
सवितार्थे नादेवो दादिभुवनानि पश्यन् सोमया गच्छ।
आवायामि स्थापयामि। अग्निर्मूर्ता
दिवः पृथिव्या अयं मा अवन्तेषो भारद्वाज गोतरक्तवर्ण भो भौमाया गच्छ यदिष्ट।
भौमाय नमः। भौमाम् आवाहयामि स्थापयामि।
स्वामी प्रीताविष्टापूर्णपूर्ते दामयं च।
यजमानसीदत।
देशो ध्रुवात्रेषु गोत्रापीत
पयोव्रतं मधु।
ॐ महाभुजगणेशो भारद्वाज गोत्र शुक्रवर्ण। सौराष्ट्रेशो ध्रुव काश्यपस्य गोत्र पृष्ठवर्ण।
भूषणेश्वरया
नाम सहस्रेण पुरुषः सर्वोत्थितः तमेव चार्चयन् नित्यं भक्ता पुरुषमव्ययं ध्यायन्ते मस्यं यजमानश्च वेव च अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः अमेय विक्रमः पुरुष अनादिनिधनं विष्णु सर्वलोकमहेश्वरः लोकादच्च विष्णुन्नित्यं सर्वदुःखादिगो भवेत् ब्रह्मण्डं सर्वधर्मज्ञं सर्वलोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं माधभूतं सर्वभूतभवोद्भवम् एष मे सर्वधर्माणां धर्मो दितमो मतः यद्भक्त्या पुण्डरीकाक्षं भैरव नरः सदः परमं यो महत्तेजा परिविरामः वसो वसो सुमनः सत्य सर्वात्मा समिनः सदा अमोघं पुण्डरीकाक्ष विसर्गाच विसागतिः।
विश्वयोनि शुचिश्रवा रुद्रो विश्वयोनि शुचिश्रवा अमृताशा सुधासानरुवरारोहो महातपः सर्वगा सर्वविद्या।
आणि गाईज, मी आता आली आहे, पण बाबांची मूर्ती बघा, मस्त तुळशी अर्चनाने. आणि गाईज, झाल्यानंतर मी घरी गेलेली आणि आता आरती 8ची चालू होत आहे.
ओम नमो भगवते
चेंज केले कपडे आणि मग आले.
ओम प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा ओम
आणि आता आरती चालू होते.
जेवण वाढतायत.
1 तारखेला वर्धापन दिन. तर या तुम्ही पण केळी वगैरे सांगते. म्हणजे 5च्या आत या, कारण आमची पालखी निघते ना मग.
तर गाईज, आली आहे घरी. लक्षात आलं, ब्लॉग एंड करायचा होता आणि विसरली मी करायला, झोपायला गेलेली. नंतर आता ब्लॉग एडिट करताना मला कळलं की अरे, मी ब्लॉग एंड नाही केला. तर आज दिवसभर म्हणजे आता ना 3 दिवस आम्ही होमावर होमाच्या पूजेसाठी आम्ही बसणार आहोत. आजचा पहिला दिवस होता. उद्या बाबांच्या पादुका येणार आहेत शिर्डीवरनं. तर सकाळी लवकर उठायचं आहे आणि तयारी करायची. नऊवारी साडी सगळ्याच जणी नेसणार आहे. तर पूजेला बसताना पण मला पण आता सगळी उद्या सकाळी उठून तयारी करायची आहे. आज खूपच उशीर झाला पूजेला, सगळं आवरायला. पूजेवरनं आली घरी, चेंज केलं, फ्रेश झाली आणि नंतर पुन्हा संध्याकाळी मंदिरात गेली, तुम्ही बघितलात. मग थोडंसं जेवणाचा व्हिडिओ दाखवला. उपवास सोडला. उद्या पुन्हा उपवास आहे, 3 दिवस सलग आता उपवास आहे. तर अक्षरशः म्हणजे काय बोलू तुम्हाला, दिसत असेल चेहऱ्यावरनं खूप झोप पण आली आणि थकायला पण झालेलं आहे. आणि 3 दिवस असे कार्यक्रम आहेत, तर प्लीज समजून घ्या. हा व्हिडिओ कधी येईल, प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलते, कधी येईल मला नाही माहिती. मला जसं जमेल तसं मी व्हिडिओ एडिट करून टाकायचा प्रयत्न करेनच. सो छान बाबांची मूर्ती दिसत होती ना, तुळशीच्या पूर्ण तुळशीने. माझी मेहंदी बघा, मस्त रंगले ना. इकडची बघा. ठीक आहे.
आणि आताची मागची. सो काय बोलू, सॉरी, काय बोलत होती? हां, तर उद्या उद्या पण उपवास आहे. आणि हां, बाबांची मूर्ती पूर्ण तुळशीचे जे तुळशीने पूर्ण अशी पूर्ण सजलेली आणि छान, एवढाच फेस खूप सुंदर दिसत होता. आणि पूर्ण बाबांना तुळशीने पूर्ण झाकलेलं होतं. तुळशी अर्चना हे जे होतं ते खूप भारी वाटत होतं. खूप जणांनी तुळशी म्हणजे बाबांच्या अंगावरची जी तुळस होती ती खूप जण घेऊन गेले, कारण हे प्रत्येकाला नशिबात भेटतं असं नाही आहे. आणि बाबांची सेवा पूर्ण एक महिना आम्ही आता उपवास केले आहेत आणि त्यांच्या पूजा करणं आमच्या हातनं हे आणि 25वं वर्ष आहे, हेच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि काय बोलणार तुम्हाला, म्हणजे हे सप्त्याचे दिवस कधी असं वाटतात वर्षातनं एकदा हा जो दिवस असतो, हा महिना तो कधी येतो असं होतं, जसं दिवाळी असते तसं वाटतं. कारण बघितलात तुम्ही आत्ता मला वाटतं हे 3 दिवस आम्ही म्हणजे आज होमापासून ते पूर्ण 3 दिवस होम आहे 1 तारखेपर्यंत, दुसऱ्याची पूजा. तर आम्ही आता म्हणजे आमचं भजन जे झालं महिलांचं, त्याच्यानंतर आम्ही भजन केलंच नाही, कारण सगळेजण बिझी होते कामामध्ये. आणि बघितलं त्या मंदिर खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं, तर आम्ही केलंच नाही आहे भजन त्याच्यानंतर. आणि मजा मस्ती म्हणजे सगळ्याजणी भेटतो आणि थोडा वेळ गप्पा गोष्टी करतो आणि नंतर पुन्हा येतो असं आहे. आणि दुसऱ्या दिवशी मलाही उठायला लागतं, मी जास्त वेळ बसली तर त्याही बसतात. पण खूप मज्जा आली. आणि हे वर्ष काय म्हणजे खूप मिस करेन मी तर. हे व्हिडिओ, भजनाचा व्हिडिओ बघून बघून मी तर बाप रे, मला तर खूपच म्हणजे मला असं वाटलं नव्हतं की बाबा श्रद्धा तू एवढं करू शकते, तर श्रद्धा काहीही करू शकते असं काही नाही. ठीक आहे, मी आता काय बोलू तुम्हाला, मला झोप पण येते, पण मला ब्लॉग एंड करायचं होतं म्हणून मला तुमच्याशी बोलायचं होतं. आणि काही ब्लॉगमध्ये इंट्रो करत नाही आहे, डायरेक्ट ब्लॉग चालू करते असं होतं आहे, कारण काय करू लक्षात नाही राहत आणि खूप काम पण असतं, सगळंच करायचं असतं, घरातलं करायचं, परत मंदिरात जायचं. मंदिरात जर गेली तिथे तर तिथे सगळेजण भेटतात आणि म्हणजे काही ना काहीतरी असं निघत जातं, त्यामुळे घरी यायला उशीर होतो. त्यामुळे असं होतं की लवकर उठून घरचं आवरून जर गेली मंदिरामध्ये तर मंदिरामधनं घरी यायला शेवटी मलाच करायचं आहे, तर येऊन करायचा कंटाळा येतो, उशीर होतो. त्यामुळे असं आहे, तुम्हाला आता काय सांगू, ठीक आहे, काय हरकत नाही. आजचा ब्लॉग पूजेचा पहिल्या दिवसाचा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सो उद्या येणार आहे पादुका शिर्डीवरनं बाबांच्या आणि छान अशी मिरवणूक निघणार आहे. सगळे फेटे घालणार आहोत लेडीज, म्हणजे सगळ्यांनाच आहे. तर तुम्हाला मी दाखवेनच. तर चला, बाय.